मराठी मराठी असे लागावे ध्यान, मराठी मराठी असे लागावे ध्यान, ध्यान असे की होऊ बेभान, होऊनी बेभान घेऊ माय मराठीचीच आन, तिचीच लागो भूक आणि तिचीच लागो तहान. कोकणी, वऱ्हाडी, अहिराणी, डांगी, सातारी आणि कोल्हापुरी. कोकणी, वऱ्हाडी, अहिराणी, डांगी, सातारी आणि कोल्हापुरी, माय मराठीचं रूप बदलतं दहा कोसावरी. असा हा माय मराठीच्या अंगणी बोलींचा पाऊस, या बोलींनीच धन्य केली माय मराठीची कुस. मुकुंदराज, चक्रधर, ज्ञानोबा, तुकोबा, एकनाथ आणि समर्थ. मुकुंदराज, चक्रधर, ज्ञानोबा, तुकोबा, एकनाथ आणि समर्थ यांच्या वाणीनेच, लेखणीनेच प्राप्त झाला मराठी शब्दाचा अर्थ. या अर्थाने समृद्ध झाला माय मराठीचा वारसा आणि वसा. या अर्थाने समृद्ध झाला माय मराठीचा वारसा आणि वसा. हा वसा आणि वारसा आत्मसात करू आणि जगी फडकवू कर्तृत्वाचा ठसा. सतराव्या शतकात माय मराठीच्या उदरी भाग्योदय झाला. सतराव्या शतकात माय मराठीच्या उदरी भाग्योदय झाला, कारण शिवशंभू राजा हा इथे जन्मला, मराठीतच बोलला आणि महाराष्ट्रीच वाढला, म्हणून जगी आमचा गौरव झाला. ही असे माय मराठी आमची माय बोली, ही असे माय मराठी आमची माय बोली, तिच्या कीर्तीने असं म्हणती मराठी लाट दुमदुमली. अनंत प्रतीक्षेनंतर अभिजाततेचा मुकुट तिच्या भाळी सजला. अनंत प्रतीक्षेनंतर अभिजाततेचा मुकुट तिच्या भाळी सजला. साजरा करण्या हा दिव्य सोहळा, सारा मराठी मुलूक गजबजला, सारा मराठी मुलूक गजबजला. धन्यवाद.